नमस्कार रसिक श्रोते हो, एक अष्टाक्षरी काव्यरचना खास तुमच्यासाठी. माझ्या या वास्तवदर्शी कवितेचे शीर्षक आहे लागलाय पुक मागे. प्रस्तुत काव्यरचनेचे शीर्षक आहे लागलाय पुक मागे. धाकलाच पुक सखा गळतो या कसा रानी, वेडावल्या धरित्रीच्या डोईवर होती पाणी, वेडावल्या धरित्रीच्या डोईवर होती पाणी. पाणावल्या डोळ्यामधी दाटलेले कष्टी भाव, कष्ट करी पामराला नियतीचा नित्य घाव. कोळपण खुरपण चालनाच बाई कस, मनातल तनातल काकऱ्यात मोडनस. खुरटल्या पिकातली शेवाळली माय माती, सपनात आली कशी बुचाडाची रास राती. पिवळ्याच रोपट्याला किरणांची आस लागे, अंघोळच करुनिया लागलाय पुक मागे, अंघोळच करुनिया लागलाय पुक मागे. धन्यवाद.